नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय 2 विचारमंथन. या अध्यायामध्ये आपण बघणार आहोत प्रत्येक ओवीचा संदर्भ, त्यामागील आध्यात्मिक अर्थ, श्री स्वामी समर्थांच्या कार्याचे महत्त्व, भक्तांवर केलेली कृपा आणि लीलांचा भावार्थ, प्रवचनामध्ये भावनिक, भक्तिपर आणि विचारशील स्पर्श, आधुनिक काळाशी आणि आजच्या जीवनाशी संबंधित उपदेश. चला तर मग सुरू करूया. श्री गणेशाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची महती सांगावी तेवढी थोडीच. त्यांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग, प्रत्येक लीला भक्तासाठी उपदेश आणि अनुभूतीच ठरते. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथातील द्वितीय अध्यायावर चिंतन करणार आहोत. हा अध्याय समर्थांच्या भ्रमंतीचा, त्यांच्या भक्तावर झालेल्या कृपेचा आणि त्यांचं दिव्य लीला स्वरूप प्रकट होण्याचा सुंदर दस्तावेज आहे. कामना धरुनी जे भजती, होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्यप्राप्ती होतसे. या ओवीत श्री स्वामींनी दोन प्रकारचे भक्त दर्शवले. एक सकाम भक्त आणि दुसरे निष्काम भक्त. सकाम भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात, पण निष्काम भक्तांसाठी ते अधिक विशेष कृपा करतात. त्यांना कैवल्य म्हणजेच मोक्ष प्राप्त होतो. हा स्वामींचा एक अढळ सिद्धांत आहे. मनापासून निस्वार्थ भक्ती करणाऱ्यास मी स्वतः सेवक होतो. आज आपण पाहतो की आपण देवाकडे अनेक इच्छा घेऊन जातो, नोकरी, विवाह, आरोग्य, सुख, संपत्ती. पण जेव्हा मनात फक्त सेवा, प्रेम आणि समर्पण असतो, तेव्हा ईश्वर स्वतः पुढे होतो. हेच या ओवीत स्वामी सांगत आहेत. अक्कलकोट माझारी राचप्पा मोदी ह्याच्या घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तामंडळी वेष्टीत. समर्थांची स्वारी अक्कलकोटात आली. राचप्पा मोदींच्या घरी मुक्काम झाला. हे राचप्पा म्हणजे एक अत्यंत भक्तिपूर्ण गृहस्थ. त्यांच्या घरी स्वामी स्वतः आले. हेच त्यांच्या पुण्याचं फळ. स्वामी ज्या घरी जातात ते स्थळ पावन होतं. तिथल्या लोकांना अनंत जन्मांची फळं मिळतात. हे प्रसंग आपल्याला एक गोष्ट शिकवतो. संत आपल्या इच्छेने कुठेही जात नाहीत. त्यांना बोलवायचं असतं भक्तांच्या निष्ठेने, श्रद्धेने, शुद्ध भावनेने. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरुनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. स्वामी समर्थ हे अंतर्यामी होते. त्यांना कुणी कधी का भेटायला येणार आहे हे सगळं आधीच ठाऊक असे. कलकत्त्याहून आलेला एक साहेब इंग्रज अधिकाऱ्यांचा भक्तभावाने स्वामींच्या दर्शनासाठी आलेला प्रसंग येथे सांगितला आहे. स्वामी त्यांच्या अंतःकरणातील भावना जाणून त्यांचा साचा म्हणजेच हेतू पारखतात. या साहेबाचा उद्देश शुद्ध होता, म्हणूनच स्वामींनी त्यांचं आदरातिथ्य केलं.
इथे एक गूढ सूचनाही आहे. देवाकडे येताना हेतू शुद्ध असावा. काही जण केवळ चमत्कार पाहण्यासाठी, समाधानासाठी, परीक्षा घेण्यासाठी देवाला भेटतात. पण असे हेतू ठेवून कोणी गेलं तर त्यांना अनुभव येत नाहीत. परंतु जिथे प्रेम, आदर, विश्वास आहे तेथेच कृपा होते. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. स्वामी समर्थांचे एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं अंतर्यामी आणि कालातीत असणं. पारशी गृहस्थ येणार हे त्यांनी आधीच मंडळींना सांगितलं. कोण कधी भेटायला येणार, त्यांच्या आयुष्यातील घटनांचा क्रम काय आहे हे स्वामींच्या दिव्यदृष्टीला ज्ञात होतं. यातून एक महत्त्वाचा धडा मिळतो. भक्त असो की अभक्त, कोणत्याही धर्माचा असो, स्वामींच्या कृपेपासून कोणी दूर नाही. स्वामी समर्थ हे विशिष्ट धर्माचे, जातीचे किंवा पंथाचे नव्हते. ते विश्वाचे गुरु होते. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसवोनी दोहोवरी, तिसरीवरी बैसले आपण. ही ओवी म्हणजे स्वामींच्या कृपाछत्राखाली भक्तांसाठी त्यांनी स्वतःचा मुक्काम किती सामान्य वाटावा असा ठेवला हे दर्शवते. तीन खुर्च्या मांडल्या, दोन पाहुण्यांसाठी आणि एक स्वतःसाठी. सामान्य माणसांसारखे बसून स्वामी संवाद करतात. यातून भक्तांमध्ये अंतर निर्माण होत नाही. संत नेहमी सर्वसामान्य रूपात वागत असतात, पण त्यांचं अंतरंग मात्र अत्यंत दिव्य असतं. हेच लीला आणि विरक्ती ह्यांचं सुंदर संगम आहे. पाहुनी समर्थांचे तेज, उभयंतासी वाटिले चौज, साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठून? जेव्हा साहेब आणि पारशी गृहस्थ स्वामींच्या तेजस्वी स्वरूपाकडे पाहतात, तेव्हा त्यांना वाटतं, हे काही सामान्य पुरुष नाहीत. त्यांचं तेज, सौंदर्य, गंभीरता, दिव्यता हे सर्व काही जणू अलौकिक आहे. म्हणून साहेब सहज प्रश्न विचारतो, आपण कोठून आला? स्वामींचे तेज हे त्यांच्या आत्मसिद्धीचं आणि योगसामर्थ्याचं फलित होतं. आणि हे तेज कुणालाही अनुभवता येतं, पण त्यासाठी भक्तीचं आणि विश्वासाचं डोळे पाहिजे. स्वामींनी हास्यमुख करुनी उत्तर दिले तया लागोनी, आम्ही कर्दळीवनातूनी प्रथमारंभी निघालो. स्वामींनी अत्यंत प्रेमळ हास्य करून उत्तर दिलं, आम्ही कर्दळीवनातून निघालो. हे कर्दळीवन म्हणजे भगवान दत्तात्रयांचं निवासस्थान. स्वामी समर्थ हे कोण होते, कोठून आले याबाबतचा अत्यंत सूचक आणि गूढ इशारा आहे. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांचेच स्वरूप होते. ते परब्रह्म होते. कर्दळीवन म्हणजे केवळ भौगोलिक स्थळ नाही, तर ते एक आध्यात्मिक अवस्था देखील आहे, जिथून योगी ब्रह्मज्ञान घेऊन लोककल्याणासाठी बाहेर पडतात. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बांगला देश समग्र आम्ही असे पाहिला.
स्वामी समर्थ आपल्या उत्तरात पुढे सांगतात की त्यांनी कलकत्ता आणि अन्य अपूर्व नगरे पाहिले. ही भ्रमंती ही केवळ पर्यटन नव्हे, तर ती साधनारूप होती. देशभर भ्रमंती म्हणजे स्वामींच्या लीलांच्या विस्ताराचं दर्शन. कलकत्तासारख्या ब्रिटिश प्रभावाखालील नगरीपासून ते पार खेड्यापर्यंत ते फिरले. भक्तांना उद्धारित करत राहिले. ते कुठेही जात असताना त्यांचा उद्देश एकच होता, ते म्हणजे जनकल्याण. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन हरिद्वार प्रती गेलो. स्वामी समर्थ म्हणतात की त्यांनी काली मातेचं दर्शन घेतलं. ही काली म्हणजे शक्तीचं मूर्तिस्वरूप. स्वामींचं शक्ती आणि भक्ती ह्या दोन्हीबाबतचं ज्ञान प्रकट होतं. गंगा तट म्हणजे पवित्रतेचं प्रतीक. गंगा केवळ नदी नाही, ती संस्कृती आहे. स्वामींनी तिच्या तटावर फिरून अनेक साधूंना मार्गदर्शन केलं, अनेक तात्विक प्रश्न सोडवले. हरिद्वार हे मोक्षप्रदायक स्थळ आहे. ह्याचा अर्थ स्वामींची ही यात्रा हे केवळ स्थळदर्शन नव्हतं, तर एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक नवचैतन्य प्रसार होतं. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. स्वामींचं केदारनाथाचं दर्शन हे अत्यंत प्रभावशाली आहे. केदारेश्वर म्हणजे परमशिव. स्वामी समर्थ हे दत्तावतार असून त्यांचं एक रूप हे शिवतत्वाशी जोडलेलं आहे. ते म्हणतात, हजारो हजार नगरं आम्ही पाहिली. यातून हे स्पष्ट होतं की त्यांचं कार्य हे प्रचंड विस्तृत होतं. यावरून आपण जाणतो की ते कुठेही गेले तरी कार्य एकच: आत्मोन्नती, भक्तपरीक्षा आणि भक्तोद्धार. मग तेथुनी सहजगती, पातलो गोदा तटाका प्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. या ओवीत गोदावरी नदीचा उल्लेख येतो. ही नदी दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाते. स्वामी समर्थ गोदा तटाक आले आणि त्या स्थळांनाही पावन केलं. गोदावरीसंबंधित पुराणातील संदर्भांमध्ये दत्तात्रयांच्या विविध लीलांचे उल्लेख आहे. त्यामुळे ही यात्रा म्हणजे त्यांच्या दत्तावताराची जाणीव करून देणारी आहे. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन, काही दिवस फिरोन हैदराबादेसी पातलो. गोदावरीत स्नान करणं हे पापांचं क्षालन मानलं जातं. पण स्वामींनी केवळ स्नान केलं नाही, तर तीर्थाचं तीर्थ केलं. जिथे ते जात ते स्थळ पूजनीय व्हायचं. हैदराबाद ही त्या काळात एक मोठी राजधानी होती. स्वामी समर्थांचा प्रवास राजे, महाराजे, नवाब, ब्राह्मण, शूद्र, व्यापारी, सामान्य लोक सर्व स्तरात त्यांची कृपा समप्रमाणात होते हे दाखवतं.
येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. मंगळवेढा हे अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, कारण स्वामी तिथे तब्बल 12 वर्षे राहिले. हे त्या काळातील एक आध्यात्मिक केंद्र होतं. स्वामी समर्थांनी तिथे असंख्य भक्तांचे प्रश्न सोडवले, योगशक्ती प्रकट केली. नंतर ते पंढरपूर गेले. पांडुरंगाच्या चरणी हे त्यांच्या भक्तिभावाचं आणि वारकरी संप्रदायाशी असलेल्या नात्याचं प्रतीक आहे. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमलो आमुचे अंतर काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ. देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो. स्वामी समर्थांचे हे भ्रमण म्हणजे केवळ प्रवास नव्हे, ते अध्यात्माचं आकाश होतं. प्रत्येक गावात ते थांबून लोकांमध्ये शांती, श्रद्धा, भक्ती आणि विवेकाचा संदेश देत होते. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने अक्कलकोटाप्रती येणे तेथोनिया जहालो. अक्कलकोट येण्यापूर्वी ते विविध स्थळांवर थांबले. यामागे त्यांच्या अनेक लीलांचा आणि भक्तांवरील कृपेचा इतिहास आहे. अक्कलकोट हे त्यांचं अंतिम स्थळ ठरलं, जिथे त्यांनी आपली लीला अधिक व्यापक केली. तैपासुनी या नगरात आनंदे आहो नांदत असे आमुचे सकल वृत्त असे मुळापासुनी. या ओवीत स्वामी आपल्या संपूर्ण भ्रमंतीचा सार सांगतात. मुळापासून आमचं वृत्त म्हणजे चाललेलं जीवनकार्य हे भक्तांच्या उद्धारासाठीच होतं. 12 वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. या ओवीत एक अत्यंत मौल्यवान सत्य दडलेलं आहे. स्वामी समर्थ मंगळवेढ्यास 12 वर्षे राहिले, पण तिथे त्यांची फारशी कीर्ती झाली नाही. ह्याचा अर्थ असा नाही की त्यांनी काहीच केलं नाही. उलट त्यांची अनेक मौन लीला, अदृश्य कृपा, भक्तांवर अनाहत प्रेम हे सगळं त्या काळात सुरूच होतं. मात्र त्यांचा प्रकाश म्हणजे बाह्यप्रसिद्धी त्यावेळी पसरली नव्हती. हेच खरे अवतारी पुरुषांचे लक्षण असते. ते गरजूंना न बोलता कृपा करतात, स्वतःच्या प्रसिद्धीचा गवगवा करत नाहीत. या 12 वर्षांच्या काळात त्यांनी अनेक साधकांना मार्गदर्शन केलं. योगबलाने त्यांचे दोष दूर केले. काही भक्तांचे मनोबल वाढवले, काहींना कठीण काळातून बाहेर काढले. पण हे सगळं गुप्तपणे, अत्यंत प्रेमपूर्वक. दर्शना येता साधू दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांसी. ही ओवी म्हणजे अध्यायातलं अत्यंत प्रभावशाली दृश्य. एका दिवशी एक दिगंबर साधू म्हणजे पूर्ण विरक्त अवस्थेतील निर्वस्त्र योगी स्वामी समर्थांना भेटायला येतात.
हे कोणी सामान्य साधू नव्हते, तर लीलाविग्रही यतिवर्य होते, म्हणजे एक अत्यंत उच्च कोटीचे योगी. स्वामी त्यांच्या स्वागतार्थ स्वतः कमरेवर हात ठेवून उभे राहतात. हे दृश्य विस्मयजनक आहे. हा योगी कोण होता? काहींच्या मते तो श्री दत्तात्रयांचेच दुसरे स्वरूप होता, तर काहींच्या मते हे दोघेही परब्रह्मस्वरूप योगी होते आणि त्यांची भेट ही योग आणि भक्तीच्या संगमाची प्रतिमा होती. ह्या प्रसंगातून आपण काय शिकलं पाहिजे तर खरे साधू, योगी, संत हे एकमेकांना ओळखतात. त्यांना बाह्यरूप, वय, जात, भाषेची गरज लागत नाही. समर्थांनी नम्रतेने त्या योगीला सन्मान दिला. ह्यातून विनय, आत्मज्ञान आणि परस्पर आदराचा गूढ प्रकट होतो. हा प्रसंग आपल्याला आत्मिक बंध जुळवण्यासाठी आपलं अहम विसरायला शिकवतो. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोऽध्याय गोडहा. या ओवीत चरित्रकार श्री चापेकर महाराजांनी सुंदर समारोप केला आहे. त्यांनी म्हटलंय की हा द्वितीय अध्याय म्हणजे विविध प्राकृत कथा म्हणजे सांसारिक पातळीवरील लोकविलक्षण प्रसंगांनी भरलेला असला तरी तो भक्तांसाठी परम आनंददायक आहे. या अध्यायामध्ये भक्तांचं स्वामींवरील निस्वार्थ प्रेम, स्वामींचं दिव्य अंतर्ज्ञान, विविध स्थळांचं तीर्थदर्शन, ध्यान, योग, भक्ती आणि ज्ञानाचा संगम, अद्वैत भावनेचं दर्शन, दिगंबर साधूंसोबतची आत्मीय भेट ह्यांचा उल्लेख आहे. या अध्यायाने आपल्याला शिकवलं की परमेश्वर कुठेही असू शकतो. मंदिरात, नदीतटावर, माणसांच्या रूपात, योगींच्या भेटीत, पण तो अनुभवायला हृदयात शुद्धता, भक्ती आणि विनय पाहिजे. इति श्री स्वामीचरित्र सारामृते द्वितीयोऽध्याय श्रीरस्तु शुभमस्तु. चरित्र संपतं तिथे विचार सुरू होतो. श्रीरस्तु म्हणजे श्रीमार्ग असो. आपलं आयुष्य भक्ती, सेवा, विनय आणि प्रेम या मार्गावर चालावं, हाच या चरित्राचा उद्देश आहे. श्री स्वामी समर्थांच्या या अध्यायातून आपण काय शिकावं तर भक्तीची फळं नक्की मिळतात, पण त्यामागे इच्छा नसेल तर कैवल्य म्हणजे मोक्ष प्राप्त होतो. अंतःकरणातील भावना स्वामी जाणतात, त्यामुळे स्वच्छ मनाने प्रार्थना करा. संतांचे जीवन हे भ्रमंतीमधूनच पूर्ण होतं. त्यांनी भारतभर लोकांपर्यंत भक्तीचं तेज पोचवलं. सत्य, शांती आणि समर्पण या त्रिसूत्रीवर आधारित जीवन आपल्याला संतांचे कृपाशीर्वाद मिळवून देतात. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree swami samarth.